नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहात Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ येतच असतो, त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी, बरेच शेतकरी म्हणताय की आमच्या भागामध्ये 2500 रुपये भाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, किंचित काही ठिकाणी आहे की काही शेतकऱ्यांनी म्हणजे माल हा 25 रुपयानं मागत आहे, पण मार्केटमध्ये आता सध्या जे काही भाव चालू आहे तर तो 33 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासोबतच जो काही नवीन माल आहे तर तो 8 रुपये, 9 रुपये आणि 10 रुपयापर्यंत आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. बाकी तुमच्या भागामध्ये नेमकी काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये यावर्षी आले पिकाचे बाजारभाव कशा पद्धतीने राहू शकतात? बाकी शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा.